अंतर्गत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता लवकरच हप्ता वितरण पूर्णपणे सुरू केलं जाणार आहे. बघा, राज्य सरकारच्या माध्यमातून खूप दिवसानंतर अखेर मोठा निर्णय झाला. पैसे कधी येणार, आज पैसे जमा होणार की उद्या जमा होणार असा प्रश्न सर्व शेतकऱ्यांना होता. पण सरकारची घोषणा झाली आणि सरकारकडून आता डायरेक्ट मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा, आता सर्वांच्याच बँक खात्यावरती पूर्ण पैसे आता वाटप होणार असून कोणतेच शेतकरी नाराज होणार नाहीत असं सरकारचं म्हणणं असून सर्वांच्याच खात्यात डीबीटी अंतर्गत आता पूर्ण पैसे जमा केले जाणार आहेत. ही एक सर्वात मोठी आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी आहे. बघा, केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडून दोन योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता जमा होणार असल्याने शेतकऱ्यांना पण दिलासा मिळालेला आहे. तर चला, आता जे पैसे वाटप होणार आहेत त्या संदर्भातील अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. सर्व काही अपडेट आपण बघणार आहोत, त्यासाठी फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत चला आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तर चला पाहूयात. तर बघा, या ठिकाणी आता मोठी आणि आनंदाची बातमी राज्यभरातील सर्व शेतकरी बांधवांसाठी समोर आलेली आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून एक नाही तर आता दोन मोठे निर्णय घेण्यात आलेले आहेत. बघा, सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे की आता सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आम्ही हे पैसे जमा करण्यास सुरुवात करत आहोत. म्हणजेच कोणते शेतकरी नाराज करण्याचं काम आम्ही करणार नाहीत. सर्वांच्याच खात्यात पैसे जमा करण्याचं काम आम्ही सुरू करत असल्याने सर्व शेतकरी आता खुश होणार आहेत असं देखील राज्य सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. म्हणजेच की आता डीबीटीच्या अंतर्गत तुमच्या बँक खात्यात नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो हप्ता आला नव्हता तो आता 2000 रुपयांचा तर जमा होईल. पण हा हप्ता जमा झाल्यानंतर लगेच पीएम किसान महासन्मान निधीचा पण 2000 रुपयांचा हप्ता तुम्हाला मिळून जाईल असा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. कारण की आता नमो शेतकरी योजनेचे पैसे सरकारला लवकर द्यायचे होते, पण बघा निवडणुका सुरू होत्या आणि निवडणुका सुरू असताना आचारसंहिता असते आणि त्या आचारसंहितामध्ये हे पैसे देता आले नाही. जर आचारसंहितामध्ये शेतकऱ्यांना 2-2 हजार रुपये दिले असते तर ते आचारसंहितेचं उल्लंघन झालं असतं असं देखील मानण्यात येतं. त्यामुळे सरकारला कोणता निर्णय घेता आला नाही. पण आता आचारसंहिता संपली आणि डायरेक्ट सरकारकडून घोषणा झाली. आता नमो शेतकरी महासन्मान निधीचे 2000 आणि पीएम किसानचे 2000 रुपये लवकरच तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार असून डीबीटीच्या अंतर्गत तुमच्या बँक खात्यात पूर्ण पैसे आता वाटप केले जाणार आहेत. त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी आणि शक्यतो चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. पण बघा, सरकारच्या माध्यमातून आता नमो शेतकरीचे 2000 रुपये आणि पीक विमा पण मंजूर झालेला असून ज्यांना नमो शेतकरी हप्ता मिळतो त्यांना पीक विमा पण यावेळेस देण्यात येणार असून आता जर या 12 जिल्ह्यांच्या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर डायरेक्ट नमो शेतकरीचे आणि पीक विम्याचे तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होऊन जातील. पण या जिल्ह्यांच्या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव असणं गरजेचं आहे. सर्वात आधी डायरेक्ट पैसे तुम्हाला भेटून जाणार आहेत. तर चला, पैसे वाटप नेमके सर्वात आधी कोणत्या 12 जिल्ह्यामध्ये सरकार करणार आहे त्या जिल्ह्यांची यादी दाखवतो. ती यादी बघण्यासाठी आता मात्र शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर पीक विमा डायरेक्ट 17,500 रुपयांचा येईल आणि नमोचे 2000 रुपये तुमच्या बँक खात्यात जमा होतील. तर चला पाहूयात.
बघू शकता, अखेर मोठी घोषणा झालेली असून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबाबतची आतापर्यंतची सर्वात मोठी घोषणा राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आल्याने शेतकरी बांधव खुश झालेले आहेत. बघा, या ठिकाणी काय सांगितलं आहे, खूप दिवसानंतर आनंदाची बातमी आली. आता सरकारकडून शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आलेली आहे. बघा, आता थेट बँक खात्यात पैसे पाठवण्यात येणार असून राज्य सरकारचा मोठा निर्णय मानला जात आहे. बघा, पीएम किसान आणि नमो शेतकरी दोन टप्प्यांमध्ये पूर्ण पैसे आता हे जमा होतील, त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी आणि चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. येणारी रक्कम डीबीटीतून येणार असल्यामुळे तिकडून पैसे पाठवल्यानंतर इकडे फक्त 20 ते 25 मिनिटच वेळ लागणार आहे आणि या टायमिंगमध्येच पूर्ण पैसे आता जमा होणार आहेत. पण बघा, कोणत्या 12 जिल्ह्यातून सर्वात आधी पैसे वाटपाला सुरुवात होत आहे ते बघूयात, कारण की आता सरकार पीक विम्याचे पण पैसे वाटप सुरू करत असून हे सर्व पैसे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप सरकार करत आहे. त्याचं कारण म्हणजे शेतकऱ्यांना पीक विमा 17,500 रुपयांचा देऊ सरकारनं सांगितलं होतं, पण निवडणुका वगैरे या कामांमुळे सरकारने ती रक्कम जाहीर केली नव्हती. पण आता सर्व रक्कम जाहीर झालेली असून डीबीटी अंतर्गत पूर्ण शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार असल्याने सर्व शेतकरी बांधवांना एक मोठा दिलासा आता मिळणार आहे, असं देखील आपण म्हटलं तरी काहीच हरकत नाही. तर चला आता या ठिकाणी तुम्हाला सर्वात आधी कोणत्या 12 जिल्ह्यांमध्ये सरकार पैसे द्यायला सुरुवात करत आहे त्यांची नावं सांगतो. जर यादीमध्ये आता तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर कोणत्याही क्षणी आता 2000 रुपये तर खात्यात येतील, पण पीक विमा येणार म्हणजे येणार आणि तो आज किंवा उद्यापर्यंत तुमच्या बँक खात्यात हे पीक विम्याचे पण पैसे जमा झालेले दिसतील आणि 100% येणारच आहेत, कारण की सरकारने बऱ्याच जिल्ह्यात आता हे वाटप देखील सुरू केलेलं आहे. कुणाला 17,500, कुणाला 12,000, कुणाला 15,000, कुणाला 16,000 अशा पद्धतीचा पीक विमा डायरेक्ट बँक खात्यावरती जमा होण्यास आता सुरुवात झालेली आहे. तर चला, पीक विमा आणि नमो शेतकरीचे पैसे या 12 जिल्ह्यात जमा होणार आहेत. आता कोणते 12 जिल्हे आहेत त्यांची नावं सर्वात आधी तुम्हाला दाखवतो. जर यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला पण सर्वात आधी पैसे मिळतील. मग आता जिल्हा आहे का नाही, आपल्या जिल्ह्याचं नाव सरकारने यादीत घेतलंय का नाही ते बघण्यासाठी लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. बघा, या ठिकाणी आता मोठी घोषणा जाहीर झालेली असून शेतकरी बांधवांना एक मोठा दिलासा मिळत आहे. बघा, पूर्ण पैसे वाटप करण्यासाठी आतापर्यंतची सर्वात मोठी घोषणा आता म्हणावं लागेल. बघा, सरकारकडून आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी समोर येताच सर्व नागरिक खुश झालेले आहेत. बघा, आता शेतकरी बांधवांना फक्त गरज होती ती म्हणजे नमो शेतकरी योजनेचा हप्ता लवकर भेटावा आणि पीएम किसानचे पण येणारी रक्कम सरकारने लवकर पूर्ण वाटप करावी असं सर्व शेतकऱ्यांना वाटत होतं. तर बघा, आता प्रतीक्षा संपली. आता या 12 जिल्ह्यांच्या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर डायरेक्ट पीएम किसान नमो शेतकरी 4000 रुपये सर्वात आधी जमा होतील तरच, पण पीएम किसानचे आणि नमो शेतकरीचे पैसे जमा होतानाच लगेच तुम्हाला पीक विम्याचे पण हे 17,500 100% सरकार देणारच आहे. सरकारने सांगितलंय की ज्यांना पीएम किसानचे पैसे मिळत असतात ते शेतकऱ्यांना पैशांची गरज असते, म्हणून त्यांच्यासाठी आम्ही पीएम किसानचे आणि नमो शेतकरीचे पैसे देतो. मग आता अशा शेतकऱ्यांना आम्ही पीक विम्याचे पण पैसे लगेच देत आहोत. त्यामुळे आज देखील वाटप सुरू होत आहे आणि उद्या देखील पीक विम्याचे पूर्ण वाटप सुरू राहणार आहे. तर चला आता पीक विमा नमो शेतकरी योजनेचे पैसे आणि पीएम किसान योजनेचे पैसे वाटप होणारे जिल्हे कोणते आहेत ते दाखवतो. तर बघा, आता या ठिकाणी पहिला जिल्हा नांदेड जिल्हा आहे. बघा, नांदेड जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता नमो शेतकरीचे 2000, पीएम किसानचे 2000 असे टोटल 4000 रुपये आता जमा केले जाणार आहेत. यामुळे शेतकरी बांधव खुश होणार असून डीबीटीच्या अंतर्गत आता पूर्ण पैसे तुमच्या बँक खात्यात येऊन जातील. त्यामुळे तुम्ही आत्ताच काळजी करणं सोडून द्या, चिंता करणं सोडून द्या. नांदेड जिल्ह्याचं पण नाव यादीत असून या जिल्ह्यात देखील पैसे जमा होतील. पण बघा, एक अर्जंट सूचना पण आलेली आहे, ती सांगणंच राहिलं. बघा, मुख्यमंत्र्यांनी सांगितलेली दोन कामे केली तरच यावेळेस तुम्हाला पीएम किसानचे 2000 आणि नमो शेतकरीचे 2000 आणि पीक विम्याचे पैसे भेटतील, अन्यथा हे पैसे भेटणार नाहीत. हे सर्व जर पैसे पाहिजे असतील म्हणजे आता पीएम किसानचे, नमो शेतकरीचे आणि पीक विम्याचे पैसे पाहिजे असतील तर ही दोन कामे तुम्हाला पुढच्या 5 ते 7 दिवसाच्या आत करायची आहेत. जर ही दोन कामे तुम्ही केली नाही तर तुम्हाला कोणतेच पैसे भेटणार नाहीत किंवा तुमची योजना पीएम किसान, पीक विमा, नमो शेतकरी बंद देखील होऊ शकते. नवीन वर्ष सुरू झालं आणि या वर्षात सरकारने हा नियम काढलेला आहे. त्यामुळे आता तुम्हाला जर पीएम किसान, नमो शेतकरीचा हप्ता पाहिजे असेल तर ही दोन कामे करावीच लागतील, कारण ही दोन कामे आता सर्वांनाच करावी लागणार आहेत. जर केली नाही तर हप्ता बंद देखील होऊ शकतो असं सरकारचं म्हणणं आहे. ही देखील गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळे लवकरात लवकर आता तातडीने ही दोन कामे करण्याचा तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. लवकर ही कामे केली म्हणजे पैसे लगेच तुमच्या खात्यात डीबीटीतून जमा होतील. मग आता कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून आपल्याला पीएम किसान, नमो शेतकरीचे पैसे भेटतील ते पण माहिती आता तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही ती दोन कामे केली नाही तर तुमचं नाव पीएम किसान, पीक विमा आणि नमो शेतकरी योजनेच्या यादीतून काढलं जाईल आणि हे पैसे तुमचे कायमचे बंद केले जाऊ शकतात. त्यामुळे पुढच्या 5 दिवसाच्या आत ही दोन कामे लवकर करा असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. मग कोणती दोन कामे करायची पुढे माहिती सांगणारच आहे. त्यापूर्वी आता नमो शेतकरी, पीक विमा आणि पीएम किसानचे पैसे मिळणारे नेमके कोणते जिल्हे आहेत त्यांची यादी या ठिकाणी आपण पाहूयात. बघा, आता या ठिकाणी आलेल्या माहितीनुसार पुढील जिल्हा, तालुका सर्व काय आपल्याला व्यवस्थित दिसत आहे. त्यामुळे तुम्हाला काळजी करायची नाही, चिंता करायची नाही. तर बघा, आता सरकारच्या माध्यमातून पैसे वाटप होणारा पुढील क्रमांकाचा जिल्हा देखील आपल्याला दिसून येत आहे. या ठिकाणी आलेल्या माहितीनुसार बीड जिल्हा. बघा, या ठिकाणी पैसे आज वाटप सुरू आहेत, उद्या वाटप सुरू राहतील अशी देखील माहिती आता समोर आलेली आहे. सरकारच्या माध्यमातून मोठी घोषणा झालेली असून बीड जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे येणार आहेत. बघा, आता नमोचे 2000 रुपये, पीएम किसानचे 2000 रुपये, टोटल 4000 रुपये अशी रक्कम आता तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येईल. हे पैसे वाटप करण्यासाठी तुमच्या बँक खात्यावरती सरकारने सर्व काही कामे आता जी आहे ती व्यवस्थित करण्यासाठी तुम्हाला सांगितलं आहे, म्हणजे तुमच्या बँक खात्यावरती पैसे जमा होतील. बघा, आता बीड जिल्ह्याचं पण नाव आहे. या ठिकाणी नमोचे 2000 रुपये म्हणजेच की जी राज्य सरकारची नमो शेतकरी योजना आहे, त्यानंतर पीएम किसानचे 2000. पण एक गोष्ट लक्षात घ्या, हे पैसे एकत्र भेटणार नाहीत. सर्वात आधी लगेच पहिला टप्पा 2000 नमो शेतकरीचा वाटप होईल. त्यानंतर लगेच केंद्राकडून तारीख जाहीर होण्याची शक्यता असून पीएम किसानची तारीख जाहीर होताच लगेच ते पण लवकरच तुमच्या बँक खात्यात 2000 रुपये जमा होतील आणि पीक विमा तर आता आजपासूनच वाटप सुरू होत आहे, त्यामुळे काळजी करायची नाही. पीक विम्याचे पण आज 17,500 रुपये, 15,000, कोणाला 16,000 अशा प्रकारची का होईना रक्कम आजपासून जमा होण्यास सुरुवात होईल. त्यामुळे काळजी करणं सोडून द्या, चिंता करणं सोडून द्या. तुम्हाला कसलीच काळजी आणि चिंता करण्याची आता गरज पडणार नाही. 2-2 हजार रुपयांची टोटल रक्कम तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येईल असं देखील आपण म्हणू शकतो. तर बघा, या ठिकाणी आता पूर्ण पैसे वाटपाचा निर्णय जाहीर झालेला आहे आणि पूर्ण पैसे वाटप या ठिकाणी बँक खात्यावरती करण्यात येणार असून आता एक मोठा दिलासा तुम्हाला मिळण्याची देखील दाट शक्यता आहे. तर चला आता पैसे वाटप होणारे आणखीन पुढचे कोणते जिल्हे आहेत आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता खरंच आज मिळणार आहे की उद्या मिळणार आहे, त्याबाबतची कोणती तारीख आहे का, ती पण माहिती तुम्हाला सांगतो. त्यासाठी आता राहिलेला व्हिडिओ लक्ष देऊन बघा आणि महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्र्यांनी सांगितलेली दोन कामे करायची आहेत. जर ती दोन कामे केली नाही तर येणारा नमो शेतकरीचा हप्ता, पीएम किसान आणि पीक विम्याचे पैसे भेटणार नाहीत. पण ही दोन कामे जर केली तर लगेच पीक विमा बघा तुमच्या बँक खात्यात जमा होऊन जाईल आणि नमो शेतकरी आणि पीएम किसानचे पण पैसे लगेच तुमच्या बँक खात्यात लवकरच पूर्ण सरकारकडून आदेश मिळाल्यानंतर वाटप सुरू होतील. त्यामुळे तुम्हाला काळजी करायची नाही आणि कसली चिंता देखील करत बसण्याची गरज पडणार नाही. तर चला आता पैसे वाटप होणारे कोणते जिल्हे आहेत, आता त्या पुढील जिल्ह्यांची नावं सांगतो आणि नमो शेतकरीचा हप्ता आजच मिळणार आहे की उद्या मिळणार आहे की कोणती तारीख आहे ते पण सांगतो आणि पीएम किसान आणि नमो शेतकरी एकत्र सरकार 4000 रुपये देत आहे का त्याबाबत देखील आनंदाची बातमी आलेली आहे, ती पण आपण पुढे बघणार आहोत. आता फक्त राहिलेला व्हिडिओ लक्ष देऊन शेवटपर्यंत बघा, म्हणजे कोणती दोन कामे करायची ती पण माहिती तुम्हाला समजेल. कारण ती जर दोन कामे केली नाही तर मग यावेळेस कोणतेच पैसे भेटणार नाहीत असं सरकारने डायरेक्ट सांगितलं आहे. तर चला पाहूयात. बघा, आता आलेल्या माहितीनुसार सर्वात मोठा निर्णय आणि आनंदाची बातमी आता तुमच्यासाठी समोर आलेली आहे. बघा, डायरेक्ट राज्य सरकार केंद्र सरकारकडून मोठी घोषणा. बघा, केंद्र सरकारच्या पीएम किसान बाबत देखील आनंदाची बातमी आली. बघा, आज पैसे येणार की उद्या पैसे येणार सर्व काही या ठिकाणी सांगितलं आहे. तर चला आता ते आपण जाणून घेऊयात. बघा, आता या ठिकाणी केंद्र सरकारच्या पीएम किसान सन्मान निधी योजनेतून एका वर्षात 6000 रुपये दिले जातात. ही रक्कम 2000 रुपयांच्या 3 हप्त्यांमध्ये दिली जाते. केंद्राच्या कृषी आणि ग्रामविकास मंत्रालयाकडून ही योजना चालवली जाते. आतापर्यंत शेतकऱ्यांना या योजनेतून 21व्या हप्त्याची रक्कम थेट देण्यात आलेली आहे. ही योजना डिसेंबर 2018 मध्ये जाहीर करण्यात आली होती. तर याचा पहिला हप्ता शेतकऱ्यांना फेब्रुवारी 2019 मध्ये देण्यात आलेला होता. आता शेतकऱ्यांना 22व्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांना 22व्या हप्त्याची प्रतीक्षा असून मात्र सरकारच्या निर्णयानुसार लाभार्थी शेतकऱ्यांनी आता ही दोन कामे करावी, म्हणजे आता कोणत्याही क्षणी पैसे जमा होतील. बघा, सरकारला नमो शेतकरीचे 8व्या हप्त्याचे 2000 रुपये द्यायचे आहेत, म्हणजेच की सरकारला तुमच्या बँक खात्यात नमोचा 2000 रुपयांचा हप्ता आणि पीएम किसानचा 22वा हप्ता हा 2000 रुपयांचा हा लवकर खात्यात द्यायचा आहे. पण आता शेतकऱ्यांनी ही दोन कामे न केल्यामुळे सरकार थांबलं होतं. आता ही दोन कामे 2 दिवसाच्या आत लगेच करून घ्या. येणारे पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होऊन जातील, त्यामुळे काळजी करायची नाही. जर ही दोन कामे तुम्ही केली नाही तर तुमचे पैसे तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार नाहीत. मग चला आता कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून नमो शेतकरीचे 2000 रुपये, पीएम किसानचे 2000 रुपये आपल्या खात्यात जमा होतील. आता ती माहिती तुम्हाला या ठिकाणी दाखवण्याचं काम करतो. आता लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत चला. बघा, या ठिकाणी आता सविस्तर अशी माहिती समोर आलेली आहे. आता कोणती कामे करायची ते पण या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. बघा, आलेल्या माहितीनुसार लाभ मिळवण्यासाठी या तीन गोष्टी आता पूर्ण आहेत का, नेमक्या कोणत्या गोष्टी करावी लागतील, सर्व माहिती तुम्हाला देण्याचं काम करत आहे. बघा, आता तुमचा हप्ता थांबला असेल तर खालील गोष्टींची त्वरित आता तुम्हाला विचारपूस करून ही कामे पण करायची आहेत. बघा, आता आलेल्या माहितीनुसार सरकारने सांगितलेली ही दोन कामे तुम्हाला करावीच लागतील. तर चला आता ही दोन कामे केल्यावर लगेच तुम्हाला पैसे तर मिळणार आहेत. मग कोणती कामे कशी करायची आणि कुठे करावी लागतील ते तुम्हाला एका मिनिटामध्ये सांगण्याचं काम करतो. आणि आज पैसे मिळणार आहेत का की उद्या मिळणार आहेत ते पण आता आपण जाणून घेऊयात. बघा, या ठिकाणी आलेल्या माहितीनुसार पहिलं काम करायचं आहे बायोमेट्रिक किंवा OTP द्वारे eKYC पूर्ण करायची आहे. eKYC करावं लागेल. आता तुम्हाला CSC सेंटरला भेट द्यायची आहे. आता CSC centre तुमच्या गावात असेल तर गावात करू शकता किंवा शहरात. आता शेतकऱ्यांना तर माहीतच आहे कुठे करायची कुठे नाही, त्यामुळे काही एवढं सांगण्याची गरज नाही. मग तुम्ही आता CSC सेंटरला गेल्यानंतर eKYC तात्काळ करा. बघा, आता बऱ्याच जणांचा हप्ता eKYC मुळे थांबतो. काही जणांचं म्हणणं येतं की शेतकऱ्यांनी eKYC करून ठेवलेली असते, याची गरज नाही. पण जेव्हा हप्ता वाटप होतो त्यानंतर पेपरला बातम्या येतात, लोकमत असेल, ग्राउंड, वेगवेगळे पेपर असतील आणि त्या बातम्यावरती काय असतं की या या 30,000 शेतकऱ्यांना, या या 4,000 शेतकऱ्यांना eKYC न केल्यामुळे पैसे मिळाले नाही. मग तिथे खरी मोठी अडचण होते. मग त्यामुळे शेतकऱ्यांना eKYC करणं गरजेचंच असतं. त्यामुळे कुणी असं समजू नये की eKYC करायची काही सांगण्याची गरज नाहीये. उलट शेतकरी बांधवांनो eKYC लवकर करा, कारण की लाखो शेतकऱ्यांनी केली असते पण हजारोंनीच केलेली नसते. पण त्याच हजारोंनी केली नसेल तर त्यांनी करून घ्यावी, जेणेकरून येणारे पैसे 2000 रुपये नमो शेतकरीचे जमा होतील. पण बघा, सर्वात आधी नमो शेतकरीचेच पैसे भेटणार आहेत, एकत्र पैसे भेटणार नाहीत. त्यानंतर तुम्हाला दुसरं काम 7/12 उतार्यावरील माहिती पोर्टलवर लिंक असणे आवश्यक आहे. हे तर लिंक असतं, नसेल तर करून घ्या. तुमचे बँक खाते आधारशी जोडलेले आणि सक्रिय असावे. जर हे पूर्ण असेल तर तुमच्या बँक खात्यात पूर्ण पैसे जमा होतील आणि तुम्हाला एक रक्कम डीबीटीच्या माध्यमातून मिळून जाईल. त्यामुळे काळजी करायची नाही. एक मोठा दिलासा सरकार आता देणार आहे. तर अशा प्रकारची रक्कम सरकार वाटप करेल. तर बघा, आता हप्ता कधी मिळेल? आता सरकारकडून ऑफिशियली तारीख जाहीर झाली नाही, पण आता 26 जानेवारीच्या आसपास हप्ता मिळण्याची एक शक्यता असू शकते.
त्या 26 जानेवारी एक विशेष दिन म्हणून सरकार देण्याच्या तयारीत देखील असू शकतं, कारण की 26 जानेवारी असा दिवस आहे की तो शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा असतो, भारतातील आर्मीसाठी महत्त्वाचा असतो, जवानांसाठी महत्त्वाचा असतो. मग त्याच दिनानिमित्त सरकार शेतकऱ्यांसाठी 2000 रुपयांचा निर्णय घेऊ शकतं अशी बातमी येत आहे. पण काळजी करू नका, योजना काही बंद झालेली नाही. पैसे आज उद्या यायला उशीर थोडा होईल, पण पैसे खात्यात येणार आहेत. आता सध्या पीक विमा वाटप सुरू आहे. हे वाटप झाल्यानंतर लगेच पैसे येतील आणि अधिकृत तारीख जाहीर झाली तर अपडेट देऊ. कोणत्याही फेक बातम्यांवर विश्वास ठेवू नका. जर तुम्हाला आजच पैसे मिळाले असं काही कोणती फेक बातमी येत असेल तर लक्ष द्यायचं नाहीये. सरकारी ऑफिशियल तुम्ही के सेंटरला भेट देऊन सर्व माहिती विचारपूस करू शकता. CSC सेंटरला भेट देऊन विचारपूस करू शकता. हप्ता कधी येणार त्यावेळेस खरी माहिती मिळून जाईल. धन्यवाद.